BaBa Nayak.
संशयिताच्या अंगझडतीत एक गावठी कट्टा व चार जिवंत काडतुसे आढळून आली. तो मोटारसायकलवर जात असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावरील बेटावद शिंदखेडा चौफुलीवर त्यास अडवले. या प्रकरणी नरडाणा पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तेरा नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजेला ही कारवाई करण्यात आली. मोटरसायकलस्वार अशोक मिला बैसाने, वय चौतीस, सरकली बुरजुंग, तालुका पानसेमल, जिल्हा बडवानी, राहणार मध्य प्रदेश अशी ओळख त्याने दिली. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचा कट्ट्यासह प्लास्टिक पट्टा व मॅगझिनसह ट्रिगर आदी साहित्य मिळून आले. दरम्यान सदर साहित्य एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळला. तो जप्त करीत पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे.
BaBa Nayak.